हा बलदान ताकद आहे. दोघांचं वजन जराच कमी नाही तर 225 किलो आहे. वा, पृथ्वीराज पाटलांना बरोबर 7व्या मिनिटाला पाठीवरती गेलेला आहे. खाली बसवण्याचा प्रयत्न आहे. वाघसिंहाची झुंज आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटायला लागलेला आहे. मच्छी गोता डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. हे हे बोला, खाली बस, काय दिसेना. हे हे बोला, बस, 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 बस की खाली.
ए, दिसेना, खाली बस. बस खाली. बस की खाली.
इकडे गेली.
बस ना तू पण.
जरा जरा खाली बसा. दिसतोय मागणं. मागे या, मागे इथे या. ए ए बॅग
या मागे. ए बॅगवाल्या. अरे ये की मागे. या की मागे. या मागे.
ए, छोटा पैलवान, खाली बस तिथं. पुन्हा डाव दिलेला आहे. शाबास आहे. याला म्हणायचा पैलवान. पैलवान म्हणजे सगळं कळतं तो पैलवान. म्हणून पैलवान हिंदकेसरी झाले, म्हणून पैलवान खासदार झाले, म्हणून पैलवान सांगली जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाले, म्हणून पैलवान भारत कीर्तीचे झाले. आज तुमच्या आमच्यामध्ये नाही, मारुती माने भाऊ खासदार होते. पैलवान काय करू शकतो हे एक जिवंत उदाहरण आहे. अतिशय जरा खाली बस आहे. हे शटरवाले, पैलवानाची मान, सापाची मान आणि हत्तीची मान. मानातला जीव कमी करण्याचं काम म्हणजे हाताघोटना मानव ठेवलेला आहे. पृथ्वीराज पाटलानं घोटना डावाची पकड घेतलेली आहे आणि खालून निघण्याचा गणेश जगतापचा तो काट प्रयत्न आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. जबरदस्त अशी कुस्ती. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा, यात्रा कमिटीचे सर्व पदाधिकारी, देणगीदार, गावकरी बंधू आणि कापशीच्या पंचक्रोशीतून आलेले सर्व तमाम कुस्तीचे तुम्हा सर्वांचं कुस्ती निवेदक ईश्वरा पाटील, गाव येलूर, तुमचा आभार मानतो. अतिशय सुंदर अशी शांतता, सहकार्य तुम्ही दिलेला आहे. तुमचं खरंच आभार आहे. षष्टीवाले तुमचा आभार, हलगीवाले तुमचंही आभार, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी जे उपस्थित असतील त्यांचेही आभार. अतिशय सुंदर पुन्हा खालून निघण्याचा प्रयत्न आहे. पृथ्वीनं ताबा घेतलेला आहे, मगर मिट्टी घातलेली आहे, खालून निघण्याचा प्रयत्न आहे.
सरकार सरकार पुढचं राहा, लांब राहा.
लांब राहा.
हा.
तुम्ही उभा राहिला की एक भुताड उभा राहिल्यासारखा आहे. भले मोठी तब्येत आहे, पण पेशानं पैलवान वारकरी संप्रदायामध्ये आहे. कशी झोळी बांधल्या बघा, पुन्हा पाठीमागणं झोळी बांधलेली आहे आणि तिथंच कुस्ती चितपट करण्याचा प्रयत्न होता. बचलेला आहे. वा रे वा, झोळीतनं बचला. पत्रकार मित्र उपस्थित असतील तर डावा सकट वर्णन करतोय. पुन्हा मच्छी गोथा त्यात बचलेला आहे. पायलावून घेसा मारण्याचा प्रयत्न आहे. याला म्हणायचं डावाचं चायना. डावायचं एक जरा टाळ्या वाजवा.
अतिशय सुंदर असे हे मैदान आतापर्यंत बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं पेटलेलं आहे. कौतुक सर्वांचंच आहे. चार डाव डावा डाव केलं. सलामीला काकत डोबला पाठीवरती आला. मच्छी गोता डावाची पकड घेण्याचा प्रयत्न केला, त्यातनं बचला, पुन्हा धरून आणला, पुन्हा हाताचा गोटना मानावरती ठेवला, तिथं चितपट करण्याचा प्रयत्न केला, त्यातनं बचला आणि पुन्हा पहिलं धक्का दिशा मारण्याचा प्रयत्न केला, त्यातनं हे तो बचलेला आहे. अतिशय सुंदर असं हे मैदान आणि या मैदानातली ही कुस्ती नंबर 1 ची कुस्ती आहे. बरोबर 13वा मिनिट चालू झाला. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या नियमात फार मोठा बदल झालेला आहे. 3 मिनिटाची कुस्ती आलेली आहे. 6 मिनिटांमध्ये कुस्तीचा 7-12 छापून बाहेर येतो. असं हे मैदान, अशी ही कुस्ती अतिशय सुंदर. डाव करा, डाव करा. मानाचा खर्च कमी करण्याचं काम केलेलं आहे. डाव करा. गणेश जगताप विरोधात पृथ्वीराज पाटील. कुस्ती म्हणजे कुस्ती आहे. वरून घेऊन कुस्ती करण्याचा प्रयत्न चालू आहे. दोन पंच आहे. वा रे वा, बघा कुस्तीवर किती प्रेम आहे. या लाल मातीची सेवा करणारा माझा महाराष्ट्र. जबरदस्त घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. सगळा बोजा मानव टाकलेला आहे, छातीत हात घातलेला आहे. या डावाचं नाव आहे घुटना डाव. धरेल तिथं डाव आहे, प्रतिशे 60 डाव आहे, तेवढं प्रतिडाव आहे. अतिशय जबरदस्त घुटना बांधलेला आहे. आता मात्र ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ राहणार आहे. जबरदस्त ताकद आहे. कुस्ती मात्र पहा, खरं सांगतो, गणेश जगताप म्हणूनच आतापर्यंत गेलेला आहे. पृथ्वीराज म्हणजे कुस्तीतला जादूगार आहे. धावतो एक आणि करतो एक. कालचाच दिवस मध्ये परवा दिवशी इजिप्तच्या पैलवानला पाडत असताना 124 किलोचा पैलवान होता, 6.25 फूट उंचीचा होता. पृथ्वीराज त्याच्या आडानं दिसत नव्हता, पण बरोबर 17 मिनिटाला पृथ्वीराज पाटलानं त्याला पाडलेला. वा रे वा, अतिशय सुंदर. आणि आता.